हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? Option A Bihar, B Maharashtra, C Telangana, D Gujarat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तेलंगणा. तेलंगणा राज्याने शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतातील 24 तास सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणत्या राज्यात घोषित करण्यात आले आहे? Option A Sikkim, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. गुजरात राज्यातील मोढेरा हे गाव घोषित करण्यात आले आहे. प्रश्न तिसरा आहे, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन ए क्रिकेट, बी चित्रपट, सी साहित्य, डी विज्ञान व तंत्रज्ञान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विज्ञान व तंत्रज्ञान. शांती स्वरूप भटनागर पुरस्कार विज्ञान व तंत्रज्ञान यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न चौथा आहे, बुद्धिबळाचा शोध कोणत्या देशात लागला? Option A Pakistan, B Japan, C Bharat, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. बुद्धिबळाचा सर्वप्रथम शोध भारतात लागला होता. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात मोठी कामगार वसाहत कोणत्या शहरात आहे? Option A Solapur, B Kolhapur, C Chandrapur, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोलापूर. सोलापूर शहरामध्ये सर्वात मोठी कामगार वसाहत आहे. प्रश्न सहावा आहे, जास्त बिस्कीट खाल्ल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए मुतखडा, B migraine, C thyroid, D मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. जास्त बिस्कीट खाल्ल्याने मधुमेह हा आजार होतो. प्रश्न सातवा आहे, कोणता पक्षी पाणी पित नाही? ऑप्शन ए हरियाल, बी मोर, सी हमिंगबर्ड, डी टिटवी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. हमिंगबर्ड हा पक्षी पाणी पित नाही. प्रश्न आठवा आहे, भांगडा कोणत्या राज्याचे लोकप्रिय नृत्य आहे? Option A Punjab, B Gujarat, C Bihar, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंजाब. भांगडा हे पंजाब देशाचे लोकप्रिय नृत्य आहे. प्रश्न नववा आहे, रताळे खाल्ल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए मूळव्याध, बी किडनी स्टोन, सी मधुमेह, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किडनी स्टोन. रताळे खाल्ल्याने किडनी स्टोन हा आजार होतो. प्रश्न दहावा आहे, रुग्णवाहिका सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू करण्यात आली होती? Option A Bharat, B Spanish, C Saudi Arabia, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्पॅनिश. रुग्णवाहिका सर्वप्रथम स्पॅनिश देशात सुरू करण्यात आली होती. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.